Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं यू एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज थोडासा एक नवीन वेगळा विषय घेऊन आज तुमच्या समोर आहे. आज आपल्यासोबत शेतकरी दादा पण आहेत आणि आपण द्राक्षाच्या बागेमध्ये आहेत. तर ह्या द्राक्षाच्या बागेला नेमकं काय झालेलं होतं, त्याच्यानंतर काय केलं गेलं आणि नंतर आता नेमकं परिस्थिती कशी आहे हे थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि आपण कोणत्या गावात आता सध्याला उभे आहोत एक थोडक्यात सांगा.
आता आपण शाळगावमध्ये आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आहे. तर आपल्या बागेसाठी पलीकडच्या बागेतून ऊस होता, तिथून तणनाशक उडलेलं होतं, त्यामुळे पूर्णपणे आपली बाग जळली होती.
तो फुटे मारला गेला आपल्या बागला
पूर्णपणे टोपफोडे मारून बाग पूर्णपणे असे आम्ही सोडून दिलं होतं की हे बाग येणार नाही, याची आम्ही सुद्धा दक्ष घेतली नव्हती की बाबा हे गॅरंटी सोडूनच दिली होती आम्ही की आमची ही बाग आहे, हे तीन ओळे आहेत आपल्या, ते बाबा येणार नाहीत.
दिला होता.
पण आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट केलं, सरांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे एस व्ही ए प्रोडक्शन आहे आपलं, हे एकदम तुम्ही गॅरंटेड मारा, गॅरंटेड तुम्हाला विश्वास बसेल.
विषय समजून घ्या शेतकरी मित्रांनो, ऊसाचं क्षेत्र जवळ आहे, त्याला खेटूनच द्राक्षाची बाग आहे.
असं
टू फोर डी हे तणनाशक मारलं गेलं आणि तुम्हाला तर माहिती आहे टू फोर डी तणनाशक मारलं गेलं तर बागेला कसा इफेक्ट होतो, त्याच्यावरती किती परिणाम होतो. मग हा परिणाम जो झालेला होता नेमकं सगळं करपटलं होतं का?
सर्व पूर्ण कर पडलेलं.
पूर्ण करपटून गेलं सगळं, काय राहिलं नव्हतं
हे असा एकही पाला नव्हता की तो असा म्हणजे हिरवागार होता असाही नाही, पूर्णपणे असं झुकून गेलेलं.
आणि
पण आता जे पोझिशन आहे ते पूर्णपणे हिरवं झालं आहे आणि शेंडा धरला आहे.
हिरवा झालेला आहे, सगळे फुटून निघलेली बाग आहे.
शेंडा धरलेला आहे. मग हे कशामुळे झालं?
एस व्ही प्रोडक्शनमुळे झालं पूर्ण.
एस व्ही प्रोडक्ट, एस व्हीचं आपलं किटोन आहे आवटे साहेब, एस व्ही ॲग्रोचं एस व्ही किटोन नावाचं एक प्रोडक्ट आहे, त्याला आपण हार्ट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणतो, कंपनीचं हार्ट ऑफ टेक्नॉलॉजी. मग हे काय काम करतं? हे सगळेच कामं करतं. जर त्या आपण बागांचा, आपण कुठलीही बाग असो, द्राक्षाची बाग असो, डाळिंब बाग असो, पेरूची बाग असो, हे काडी तयार करण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सगळे कामं करतं. काडी तयार करणे, फुटवा काढणे, कळीला मदत करणे, त्याच्यानंतर हार्वेस्टिंगच्या काळामध्ये फळाला चांगली ग्लेझिंग आणणे, चकाकी आणणे, याचंही काम करतं. द्राक्ष बागांचा जर विचार केला आपण याचा आपण डिपिंगमध्ये पण याचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो, जेणेकरून पॉईंट द्राक्षाचा हा वाढला पाहिजे. अशा अनेक प्रकारचं काम आपलं एस व्ही किटोन करतं. तर एकंदरीत एस व्ही किटोन फवारण्या किती फवारण्या झाल्या याच्या?
तर तीन फवारण्या केल्या आपण.
आपल्या तीन फवारण्या झाल्या, तीन फवारण्या आपण केल्या.
आपण सजेस्ट करतो दोनच फवारण्या, पण शेतकरी राजांनी घेतल्या तीन फवारण्या. याच्या दोन फवारण्या सुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारच्या तणनाशकाचा जर प्रादुर्भाव झाला असेल आपल्या बागे बागेला किंवा पिकाला, तर याच्या दोन फवारण्या आपल्या सफिशियंट असतात. फक्त सव्वा मिलीने हे घ्यायचं असतं, याच्यापेक्षा जास्त घेण्याची गरज पडत नाही. आपण दुसऱ्या फवारणीमध्ये आपलं मिस्टर मायक्रो म्हणून एक येतं बा, अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा भरणा याच्यामध्ये केले गेलेला आहे, सल्फेट प्लस सिलेशन फॉर्ममध्ये आहे. याच्यासोबत आपण हेही देतो जेणेकरून वनस्पतीची प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे, इम्युनिटी वाढली पाहिजे आणि अन्नद्रव्यांची कमतरताही नंतरच्या काळामध्ये भरून निघली पाहिजे, म्हणून आपण याचाही फवारणी याच्यासोबत दुसऱ्या फवारणीसोबत आपण हे देतो. आणि त्याच्यानंतरच बागेला परत एकदा शेंडा चांगल्या पद्धतीने फुटलेला आपल्याला दिसून येतो. बाग वाचली असं म्हणता येईल आपल्याला,
हा, बाग वाचली,
वाचले शंभर टक्के
बाग
बाग आप- वाचली
वाचले, वाचले
वाचली असं म्हणता येईल.
आपली, पूर्ण बाग वाचली.
आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
शंभर टक्केच आम्ही सांगू शकतो की हे एस व्ही प्रोडक्शन वापरा आणि आवटे सरांशी शंभर टक्के संपर्क साधा.
वापरा.
हा आम्हाला विश्वास आला, त्यामुळे आम्ही शंभर टक्केच लोकांना सांगणार की तुम्ही एस व्ही प्रोडक्शन वापरा, एवढंच आम्ही. आणि आम्ही सध्या खुश आहे.
म्हणजे समाधानी शेतकरी हीच आमची ओळख आहे आणि एस व्ही ॲग्रोच्या प्रोडक्ट नंतर शेतकरी समाधानीच होतो ही गॅरंटी आम्हाला आहे. धन्यवाद. नाव नाही सांगितलं बघ.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.